गुड मॉर्निंग मित्रांनो, ब्लॉग विश्रीमध्ये मी श्रीकांत अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज तारीख आहे एकवीस ऑगस्ट आणि वार आहे बुधवार आणि आत्ता आपण आहोत औंधमध्ये आलेलो आहोत कस्टमरच्या लोकेशनला. वाजले जवळजवळ पावणे सहा. आजची जी आपली जर्नी आहे ती मोठी आहे, म्हणजे पाचशे साडेपाचशे किलोमीटर आज होईल. तर बघूया जर्नी कशी होते, काय होते. तर काल मंगळवार म्हणजे काल मला प्रायव्हेट बुकिंग होती मुंबईची. चेंबूरला ड्रॉप केला, सिंहगड रोडवरून पिकअप केला होता. परंतु तुम्ही सोमवारी पाहिलं असेल रक्षाबंधनमुळे पुण्यामध्ये जबरदस्त सर्च चालू होता सगळीकडे आणि इंटरसिटीच्या बुकिंग तर अशा पडत होत्या जशा नॉर्मल आपल्या गोच्या सिडांच्या प्रीमियरच्या बुकिंग पडतात त्या पद्धतीने, म्हणजे बॅक टू बॅक नुसत्या इंटरसिटीच्या बुकिंग पडत होत्या त्या पण सगळ्या मुंबईच्या. आणि लोकांना गाडी भेटत नव्हती. ज्या प्रमाणामध्ये बुकिंग येत होत्या त्या प्रमाणात मला वाटतं गाड्या पण गेल्या असतील. बऱ्याच जणांना गाड्या भेटल्या पण नाहीत. आणि सोमवारी तर गाड्या गेल्या, पण मंगळवारी म्हणजे सोमवारी रिटर्न येणाऱ्या गाड्या खूप कमी होत्या. परत जे मंगळवारी सकाळी बुकिंग पडली या आशेने थांबले होते त्यांनासुद्धा मंगळवारी बुकिंग पडल्या नाहीत. म्हणजे सोमवारी पण बरेच जण एम टी रिटर्न आले मुंबईवरून पुण्याला, मंगळवारी पण भरपूर आले आणि त्याच्यातच मी पण होतो. कारण बरेचसे आपले जे मित्र होते, म्हणजे माझे एक तीन चार मित्र तर आम्ही ते ऑलरेडी सकाळीच पुण्यातून सहा वाजता पिकअप करून गेले होते आणि त्यांचे ड्रॉप जवळजवळ मुंबईमध्ये कोणाचा नऊला, साडेनऊला, दहाला झाला होता. माझा मी साडे अकरा वाजता पिकअप केला होता आणि माझा जवळजवळ अडीच पावणे तीनला ड्रॉप झाला चेंबूरमध्ये. त्याच्यामुळं मी ठरवलं होतं की सात वाजेपर्यंतच वाट बघायची, बुकिंग पडली तर ठीक, नाही तर सरळ एम टी निघायचं. कसं होतं, तिथं जर वाट बघत बसलं तर दुसऱ्या दिवसाची परत वाट लागून जाते. त्याच्यामुळं मी जास्त काय वाट बघत नाही. एक माझं डोक्यामध्ये टायमिंग फिक्स ठेवतो, तेवढ्या टायमामध्ये जर बुकिंग मिळाली आपल्या रिटर्नची तर मी येतो, नाहीतर मी डायरेक्ट एम टी निघतो. एम टी कधीतरीच यावं लागतं मित्रांनो, आणि ते ठीक आहे, बिझनेस म्हणलं अप अँड डाऊन किंवा मार्केटची परिस्थिती बघूनच बुकिंग पण असतात. कारण सोमवारी म्हणजे एवढ्या प्रचंड बुकिंग होत्या पुण्यातून मुंबईसाठी, पण मुंबईकडून पुण्यासाठी खूप कमी बुकिंग होत्या आणि भरपूर जण एम टी आले. भरपूर जणांनी दोन दोन दिवस वाट पाहिली, परंतु बुकिंग काही कोणाला पडली नाही. त्याच्यामुळं आम्ही पण म्हणजे जे सकाळी तीन चार मित्रांनी ड्रॉप केला होता, एकाला प्रायव्हेट बुकिंग मिळाली, एकाला म्हणजे सकाळी त्यांनी नऊला ब्रॉ ड्रॉप केला होता खारमध्ये आणि त्याला नंतर बी के सीमधून सहा वाजता संध्याकाळी बुकिंग मिळाली. म्हणजे जेवढ्यांचं नशीब होतं तेवढ्यांना बुकिंग मिळाली, बाकीच्यांना काय एम टी यावं लागलं किंवा कुणी वेट करत परत बुधवारसाठी थांबलं. पण मी पण मग आम्ही तिघांनी पण ठरवलं की जाऊयात म्हणून मग सातचं टायमिंग ठेवलेलं आम्ही. मग हळूहळू तिघंजणं पुढं मागं पुढं मागं आलो परत आम्ही रिटर्न. आणि एक्सप्रेस ज्यावेळेस मी सोडला म्हणजे किवळ्यामध्ये असतानाच आपल्याला ही रिझर्वेशनची बुकिंग आली होती. आणि ही बुकिंग आहे Aundh to Kagal M I D C, म्हणजे कोल्हापूरच्या पुढे पंचवीस तीस किलोमीटर आणि परत Round ट्रिप, म्हणजे अशी सतरा तासाची ही ट्रिप आहे. आणि किलोमीटर जवळजवळ आपलं पाचशे तर मिनिमम पाचशे होईल, मॅक्झिमम माहीत नाही अजून कुठं कुठं फिरतोय काय होतं आहे. तर काल मुंबईवरून आल्यानंतर ना मी सी एन जी भरायला गेलो बालेवाडीमध्ये, तर तिथं गाडी एकदम संपत आलेली सी एन जीची, त्याच्यामुळे फक्त पासष्ट रुपयाचा सी एन जी भरला. त्याच्यानंतर ना मी परत मग सकाळी लवकर उठून परत सी एन जी भरून आलो. आणि आत्ता आपण आहोत कस्टमरच्या पिकअप लोकेशनला औंधमध्ये. साडेपाच वाजता आपण औंध म्हणजे पिकअप लोकेशन लावलं, आपली बुकिंग आहे सहा वाजताची. बघू कस्टमर कधीपर्यंत येते. जायला आपल्याला कमीत कमी न नॉनस्टॉप गेलं तर पाच तास लागेल आणि थांबत थांबत गेलं तर एखादा तास वाढेल, म्हणजे सहा तास तर लागतील. आणि तिथं त्यांचं काम किती वाजेपर्यंत माहीत नाही. त्याच्यानंतर परत आपल्याला रिटर्न औंधमध्ये ड्रॉप करायचं आहे. तर जर्नी मोठी आहे, आराम पण होईल, फॅन वगैरे सोबत घेतला आहे मी. कारण तर कोल्हापूरपर्यंत आपण मी एकदा दोनदा प्रायव्हेट बुकिंग घेऊन गेलो होतो, उबरची कधी घेऊन गेलो नव्हतो. तर कोल्हापूरच्या पुढे Kagal M I D C आहे, तिथे आपला म्हणजे ड्रॉप आणि परत रि Round ट्रिप आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कशी होते जर्नी, काय होते, काय चॅलेंजेस आपल्याला भेटतात, काय प्रॉब्लेम येतात, काय चांगल्या गोष्टी घडतात, या सगळ्या काही या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील तुम्हाला. आणि भेटूयात मग आपण कागलमध्ये, कशी होते जर्नी नक्की पहा. वाजलेले आहेत सकाळचे नऊ आणि आत्ता आपण पहिला स्टॉप घेतला आहे ब्रेकफास्टसाठी. सी एन जी मी भरला अगोदर सा म्हणजे आत्ता आपण साताराजवळ आहे, जवळजवळ एक पाच किलोमीटर सातारा पुढं आहे. आणि इथे विठ्ठल कामत जे रेस्टॉरंट आहे तिथे ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे. अंतर बाकी आहे एकशे बेचाळीस किलोमीटर आणि तीन तास दाखवते. जवळजवळ बारा सव्वा बारापर्यंत आपण डेस्टिनेशनला पोहोचूयात. आहेत मित्रांनो सव्वा बारा आणि आत्ता जस्ट आपण इथं पोहोचलेलो आहोत कागलमध्ये. कागलमध्ये किर्लोस्कर इंजिन ऑइल या कंपनीमध्ये सरांचं काम आहे. आणि सकाळी आपण सहा वाजता निघालो होतो औंधमधून. त्यानंतर सरांच्या एका कलिगला परत कोंढव्यामधून पिकअप केलं. म्हणजे आपण सात वाजता कात्रजमधून थोडक्यात निघालो आणि बारा वाजता डॉट बारा सव्वा बाराला आपण इथे कागलमध्ये पोहोचलो. कोल्हापूरच्या पुढे एक दहा पंधरा किलोमीटर आतमध्ये एक एम I D C मोठी, तिथेच किर्लोस्कर इंजिन म्हणून एक कंपनी, तिथे आलो आहे आपण. आता मी इथे कंपनीच्या बाजूलाच एक झाड आहे, तर इथं बसलो होतो. इथे समोरच माझ्या बघा इटिओस गाडी कर्नाटक पासिंगची आणि तो हुबळीवरून आलाय. तर असंच बोलता बोलता विषय निघाला, तर तो बोलला आमच्या इथं तर काय ओला उबर नाही. मग म्हटलं रेट कसे चालू आहेत, काय कसे, म्हणजे ट्रॅव्हल्स धंद्याचे सगळीकडेच हाल चालू आहेत असं मला वाटतंय. कारण ह्यांनी ह्याला जर विचारलं मी म्हणजे रेट कसे आहेत काय, तर तो म्हणतोय की अकरा रुपये पर किलोमीटरनं मी आलोय हुबळीवरनं इकडं तो कोल्हापूरला. तर आता आपली तरी सी एन जी वगैरे गाडी, त्याची गाडी आहे डिझेल इटिओस गाडी आणि अकरा रुपये पर किलोमीटरने आलाय. तर म्हणलं कसं काय परवडतंय? तो म्हणला काय नाही, सगळीकडे आमच्या इकडे हेच रेट चालू आहेत डिझेल गाडीला सुद्धा. म्हणजे एवढी अवघड परिस्थिती, सगळे म्हणजे सी एन जी झालं, डिझेल झालं, पेट्रोल झालं, हे तर सगळ्यांचे भाव वाढ होते. परंतु ट्र ट्रॅव्हल्सवाल्यांचे किंवा जे एका ऑनलाईन कंपन्यांमध्ये बिझनेस करतात किंवा ट्रॅव्हल्समध्ये ज्यांच्या गाड्या आहेत त्यांचे रेट तर काय वाढले नाहीत, वाढत पण नाहीत आणि भविष्यात काय माहीत वाढतील का नाही. खरंच चिंतेची बाब ही एक आपल्यासाठी. वाजता निघालो होतो कागलमधून पुण्यासाठी आणि नॉर्मली येत असताना पाऊस तर भरपूर होता रस्त्यामध्ये आणि रस्ते पण काम चालू असल्यामुळे थोडंसं डायव्हर्जन वगैरे होतं. तर सी एन जी आपण कोल्हापूरमध्ये भरला आणि बरोबर मी काहीतरी साडेसात पावणे आठ वाजता खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती आलो होतो. तिथून ते सर बोलले की आम्हाला जेवण करायचं आहे, त्याच्यामुळं नाहीतर मी लवकर पोहोचलो असतो, तिथे एक तास आपला वेस्ट गेला. आणि आपण साडेनऊ वाजता औंधमध्ये सरांना ड्रॉप केलं. कोल्हापूरमध्ये येत असताना एवढं लक्षात ठेवायचं की आपल्या आपला युनिफॉर्म जो आहे म्हणजे व्हाईट शर्ट आणि जी काय ब्लॅक ब्ल्यू प्लॅन्ट आहे ती ती घालूनच जायचं आहे, कारण इथं प्रत्येक टोल नाक्यावरती पोलीस आहे, बघत असतात आणि आपला युनिफॉर्म वगैरे दिसला ना त्या गाडी बाजूला घेऊन मग ते पुढचे प्रोसेस तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर अशा पद्धतीने आहे हे सगळं. मी पण फर्स्ट टाईमच मला वाटतं हां एक दोन टायमाला मी प्रायव्हेट बुकिंग घेऊन आलो होतो आणि ही माझी फर्स्ट टाईमच उबरची Round ट्रिप होती. तर टोटल आपलं किलोमीटर झालं जवळजवळ पाचशे तेवीस किलोमीटर आणि पाचशे दहा किलोमीटर इन्क्लुडेड होतं त्याच्यामध्ये. तर आपल्याला काहीतरी तेरा चौदा रुपये सॉरी तेरा चौदा किलोमीटरचे एक्स्ट्रा पैसे भेटले. मला ज्यावेळेस बुकिंग आले होते त्यावेळेस सहा हजार सहाशे रुपये दाखवले होते आणि मला फायनली भेटले सहा हजार चारशे रुपये. तर काहीतरी बारा साडेबारा रुपये पर किलोमीटरनी ही आपली ट्रिप झाली. टोटल सतरा तास इन्क्लूड होतं. आपण काहीतरी सोळा तासामध्ये रिटर्न आलो. तसं तर माझी ड्युटी आजची ही पाच पाच वाजता मी सकाळी घर सोडलं होतं आणि दहा वाजता संध्याकाळी घरी आलो, म्हणजे जवळजवळ सतरा तासच ड्युटी झाली आपली. तर अशा पद्धतीने आहे. दिवस खूप मोठा होता, म्हणजे ड्युटी आपली खूप मोठी होती, पण व्यवस्थित गेली. जे पॅसेंजर होते ते पण एकदम चांगले होते, त्यांचा पण काय त्रास नाही, आपला पण काय त्रास नाही. शेवटी मी फीडबॅक विचारला सरांना, काय प्रॉब्लेम ड्रायव्हिंगमध्ये काय तुम्हाला वाटलं का, तर ते पण बोलले काय नाही, व्यवस्थित होतं सगळं. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही एक प्रायव्हेट बुकिंग आता नेक्स्ट टाईमपासून मिळायला सुरुवात होईल, कारण ते सर पंधरा दिवसातून एकदा कागलला जातात आणि त्यांनी मग माझा नंबर वगैरे घेतला. तर मला बोलले बिल बिल बुक वगैरे आहे का, बिल बुक आहे आपल्याकडे. तर म्हटलं ठीक आहे. तर सर बोलले नेक्स्ट टाईम कॉल करेन तुम्हाला जाताना. म्हटलं ठीक आहे, एक दिवस अगोदर फक्त कॉल करा. तर हा जो एंडिंगचा व्हिडिओ आहे मी तो दोन दिवसानंतर बनवतो. ॲक्च्युली काय होतं, व्हिडिओ तर मी स्टार्ट करतोय परंतु एंड करायलाच आपल्याला वेळ भेटत नाही, कारण जर आपली दिवसभराची ड्युटी चौदा पंधरा तास झाली तर संध्याकाळी परत घरी येऊन बोलण्याची मनस्थितीच नसती, कारण एनर्जी राहत नाही. किती आपण म्हटलं तरी काय बसायचंच काम आहे, पण ड्रायव्हिंग करताना माणूस फिजिकली पण थकत असतो आणि मेंटली पण थकत असतो. त्याच्यामुळे मी बरेचसे व्हिडिओ तर माझे एंडिंग न केल्यामुळे मला डिलीट करावे लागतात. आणि मग ह्या दोन दिवसांना म्हटलं अगोदर केला होता तर म्हटलं चला कंटिन्यू करूयात. तर अशा पद्धतीने आपली कोल्हापूरची जर्नी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच मी तुम्हाला आता इंटरनॅशनल ब्लॉगिंगचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला देणार आहे, कारण आहे माझा प्लॅन नेक्स्ट मंथमध्ये कुठेतरी जायचा. तर ती तर आपली सुरुवात होईल इंटरनॅशनल ब्लॉगिंगची. बघू एक दोन देश नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला मी त्याच्यामधून. तर पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. तर चला तर मग हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye.
To the.